भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. आज जुलै 31 मातोश्री वाराणसी आई यांची पुण्यतिथी निमित्य आईने बाबांच्या खांद्याला खांदा लावून मानवधर्मासाठी जे योगदान दिले त्याचे स्मरण म्हणून सर्व सेवक सेविकांनी मातोश्री वाराणसी आई यांच्या जीवनप्रवासातून कार्यातून काय प्रेरणा घेतली याबाबत आपले विचार द्यावे. वरील विषयाला अनुसरून विचार क्रमांक 1. मातोश्री वाराणसी आई यांनी पदोपदी बाबांना साथ दिली. या भगवत प्राप्तीस अनेक कष्ट जसे बाबा जुमदेवजींनी सोसलेत, तसेच मातोश्री वाराणसी आईने सुद्धा बघितले व सोसले आहेत. जसे बाबा जुमदेवजींचे शब्द त्या दैवी शक्तीने खाली जाऊ दिले नाही, तसेच वाराणसी आईंचे शब्द सुद्धा खाली जाऊ दिले नाहीत. आमच्या कुटुंबात मार्गात येण्याआधी 6 मुलीच होत्या आणि एक मोठी मुलगी बाहेरच्या लावलेल्या दुःखामुळे मरण पावली व मार्गात आल्यावर 5 मुली होत्या व मुलगा होण्याची संभावनाच नव्हती. तर बाबा जुमदेवजींनी मुलगा होईल म्हणून मुखातून शब्द काढले व माझा जन्म झाला व पुढे माझ्या जन्मानंतर ऑपरेशन करण्याचे ठरविले असता वाराणसी आई म्हणाल्या की याला जोडीदार पाहिजे व मातोश्री वाराणसी आईंच्या शब्दावर माझा लहान भाऊ जन्मास आला. कारण आईचे व बाबांचे शब्द वाया जात नव्हते. जरीही सेवक वाया घालवत असला तरीही दैवी शक्ती त्यास भरून काढत असायची. हे खरे आहे की वाराणसी आईंनी बाबा जुमदेवजींना साथ दिली, म्हणूनच बाबा जुमदेवजींनी ही परमेश्वरी कृपा प्राप्त केली व आज आपल्यासारखे रंजले गांजले अनेक गरीब कुटुंब सुख समाधानाने जीवन जगत आहेत. म्हणून आपल्याला आईजवळून काय शिकायला पाहिजे हा विचार करायला हवा आहे. कारण बाबा म्हणायचे की संसारातील पती आणि पत्नी ही दोन चाके आहेत, जी सदैव कुठल्याही असमतोलाशिवाय चालायला हवीत. तरच सत्य, मर्यादा व प्रेमाचा सागर दैवी शक्तीच्या रूपात अनुभवायला मिळेल. मातोश्री वाराणसी आई सर्व स्त्रियांसाठी एक सुजानतेचे उदाहरण आहे व त्यांच्यासारखे गुण प्रत्येक स्त्रियांमध्ये असायला हवेत. परंतु आज पुरुष असो किंवा स्त्री, त्या महामानवांचे गुण आत्मसात करायचे सोडून फक्त नावाला जयजयकार करायच्या शोभेत सदैव अडकून असतात. आज हे खरंच सांगावेसे वाटते की जोपर्यंत प्रत्येक स्त्री वाराणसी आईंची जशी कुटुंबात सुंदर वागणूक होती व प्रत्येक पुरुष बाबा जुमदेवजींची जशी कुटुंबात वागणूक असायची, ती आत्मसात करत नाही, ते गुण स्वतःमध्ये रुजवत नाहीत, तोपर्यंत त्या महामानवास आपण खरी आदरांजली देणार नाहीत. कारण मातोश्री वाराणसी आई आणि महानत्यागी बाबा जुमदेवजींनी आधी स्वतःस अशुद्ध विचारातून दूर करून शुद्ध विचारी करून सुंदर चारित्र्याचे दर्शन जगासमोर दिले आहे आणि त्यानंतर आपल्याला मार्गदर्शन केले. मग बाबांची व आईंची इच्छा काय असायची की आम्ही केले, आता तुम्ही पण आमचे अनुकरण करावे. आज मातोश्री वाराणसी आईसारखे सुंदर उदाहरण आपल्यासमोर असून मार्गातील स्त्रिया त्यांचे अनुकरण का करू शकत नाहीत? का नियमांना जोपासत नाहीत? म्हणतात घराला घरपण देणारी स्त्रीच असते आणि घराला असुरी वातावरणात टाकणारी पण स्त्रीच असते. म्हणजेच चांगले करणे पण तिच्याच हातात आहे आणि वाईट करणे पण तिच्याच हातात आहेत. मग मोती काय आणि दगड काय, याबद्दल तर मातोश्री वाराणसी आईला बघून व त्यांच्या गुणांच्या सुंदर आचरणातून आपण शिकायला हवे की नाही? बाबा जुमदेवजी म्हणायचे की इस मार्ग का सेवक तो मेरी सुनता है, लेकिन सेवक की बाई मेरी नहीं सुनती और यह हाल हर घर में है. कहीं ज्यादा है तो कहीं कम है, लेकिन है तो हर घर में. असे महानत्यागी बाबा जुमदेवजी का म्हणायचे? बाबा अज्ञानी होते काय? नाही. बाबा जुमदेवजी एक ज्ञानी महामानव होते. ते सर्व जाणत होते व प्रत्येकाच्या अंतरात्म्यास ओळखत होते व बाबांना अनुभवरूपाने प्रत्येक कुटुंबात असलेले प्रॉब्लेम समजत होते. विचार करण्यासारखी बाब आहे. बाबा जुमदेवजींनी 50 ते 60 वर्षांआधी बनवलेले नियम आजही प्रत्येक शिकल्या सवरल्या कुटुंबात लागू होतात व परफेक्ट बसतात. का बसतात? कारण बाबा जुमदेवजींनी प्रत्येक कुटुंबात असलेल्या अशांतीचे नाडी परीक्षण केलेले होते, म्हणायला हरकत नाही. म्हणून बाबांनी सर्व नियम काळजीपूर्वक बनविले व आजही या नव्या युगात ते पुरेपूर खरे उतरतात व यात मातोश्री वाराणसी आईंनी त्यांना पूर्ण सहकार्य केले, हे सुद्धा दुमत नाही. म्हणून माझं स्पष्ट मत आहे की स्त्रियांनी मातोश्री वाराणसी आईंचे पुरेपूर अनुकरण करावे व पुरुषांनी बाबांचे, तरच आपण त्यांना एक सुंदर आदरांजली देण्याच्या योग्य ठरू शकणार, अन्यथा नाही. नमस्कार. परमात्मा एक सेवक. विचार क्रमांक 2. सर्वप्रथम वाराणसी आईंना विनम्र अभिवादन.
आजच्या दिवशी म्हणजेच दि. 31 जुलै 1990ला सकाळी 6:20 वाराणसी आई यांनी शेवटचा श्वास घेतला व मानवी जीवनाचा त्याग करून आई एका भगवंतात विलीन झाल्या. जो व्यक्ती फक्त स्वतःसाठी जगतो, त्याच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी त्यांच्या आठवणी सुद्धा संपत असतात. परंतु आई या फक्त स्वतःसाठी किंवा फक्त स्वतःच्या कुटुंबासाठीच न जगता इतरांसाठी त्यांनी आपल्या आयुष्याचा त्याग केला आणि म्हणून आज आई त्यांच्या निष्काम कार्यामुळे अमर झालेल्या आहेत. आईंनी बाबांना वेळोवेळी प्रत्येक कार्यात साथ दिल्यामुळेच बाबा एका भगवंताची प्राप्ती करू शकले. जे का रंजले, गांजले, त्यासी म्हणे जो आपुले तोच साधू ओळखावा. देव तेथेच जाणावा, याप्रमाणे आईमुळेच आज आपल्यासारख्या समाजातील दुःखी, कष्टी लोकांपर्यंत एका भगवंताचा मार्ग पोहोचून आपण अंधश्रद्धा, व्यसनमुक्ती, दुःख, दारिद्र्य यांतून मुक्त होऊ शकलो. एका भगवंताच्या प्राप्तीची विधी करताना, ती विधी करताना काही चूक झाल्यास त्याचा काय परिणाम होईल, याचा विचार करून न डगमगता आईंनी सुद्धा बाबांसारखे ध्येय मजबूत ठेवून विश्वासाने बाबांना सहकार्य केले व खंबीरपणे बाबांसोबत उभ्या राहिल्या. एका भगवंताची प्राप्ती करताना त्रिताल हवन करताना आईसुद्धा रात्रभर जागून हवनाची प्रसाद तयार करायच्या. अशा प्रकारे एका भगवंताच्या प्राप्तीच्या प्रत्येक विधीत आईंनी सुद्धा बाबांना जमेल तितके मोलाचे सहकार्य केले आहे. आईसुद्धा बाबांसोबत नेहमी दौऱ्यावर जायच्या व जेव्हा काही सेविकांना अडचण असेल, त्यांचे काही प्रश्न असल्यास आई खूप छान प्रेमाने त्यांना मार्गदर्शन करायच्या व त्यांची समजूत काढायच्या, असे अनेक अनुभव आपण ऐकलेच आहोत. इतकेच नाही तर आम्हा सेवकांना बाबांचे मार्गदर्शन लाभावे म्हणून आईंनी आपले उर्वरित जवळपास 6 वर्षांचे आयुष्य बाबांना दिले. म्हणजेच आईंना फक्त आपल्या वैयक्तिक कुटुंबाला महत्त्व न देता सर्व सेवकांच्या इतक्या मोठ्या कुटुंबाला स्वतःचे कुटुंब समजून नेहमी सर्वांना आईची ममता दिली, जे आईंशिवाय इतर कोणीही कधीच करू शकणार नाही. ज्याप्रमाणे बाबांनी महान त्याग केला आहे, त्याचप्रमाणे आईंनी सुद्धा आयुष्यात महान त्याग करून खरे प्रेम म्हणजे काय याची ओळख आपल्याला करून दिली आहे. आईंच्या महान कार्याबद्दल बोलावे तितके कमीच आहे. अशा या महान त्याग करणाऱ्या सर्वांच्या लाडक्या, सर्वांना आईची ममता देणाऱ्या वाराणसी आईंना माझा प्रणाम.
किती गाऊ आई तुमच्या महान त्यागाची गाथा, धन्य झालो आम्ही. आम्हाला मिळाली तुमच्या प्रेमाची ममता. नमस्कार. परमात्मा एक सेविका. विचार क्रमांक 3. आज का विषय मातोश्री वाराणसी आई के त्याग बलिदान पर आधारित है। तो मैं अपने अल्प बुद्धिनुसार विचार रखने का प्रयास कर रहा हूँ। महान त्यागी बाबा जुमदेवजी ने जब एक भगवान की प्राप्ति की, तो मातोश्री वाराणसी आई का baba को पग पग पर सहयोग प्राप्त हुआ, जिससे baba ने अपने 12 साल दुखी जीवन को सुरक्षित व सुखमय बनाया। आज हम जो जीवन जी रहे हैं, तो इसमें बाबा जुमदेवजी और मातोश्री वाराणसी आई का योगदान है, जिनकी वजह से हमारी जिंदगी सफल हुई और हम आज इन्हीं की कृपा से एक भगवान के कार्य कर रहे हैं। मातोश्री वाराणसी आई ने अपना संपूर्ण जीवन baba के कार्य में समर्पित किया और यह साबित किया है कि बिना पत्नी के सहयोग से पति के कार्य कितने अधूरे हैं। baba ने जब baba hanumanji की विधि करने का मंत्र एक सन्यासी द्वारा प्राप्त किया, तब baba ने अपने परिवार के भाइयों के सामने इस विधि को रखा और विधि पूर्ण करने के लिए कहा, तब कोई भी तैयार नहीं हुआ। लेकिन मातोश्री वाराणसी आई ने विधि प्राप्त करने के लिए baba के कार्य में सहमति दी और एक त्यागमय जीवन को गले लगाया और baba को पूरी तरह एक विचार से सहयोग किया है। वह वाराणसी आई थी जिसने आने वाले समय पर baba के कार्य पर कंधा से कंधा मिलाकर इस मार्ग का प्रचार प्रसार किया। जब baba को लगा कि मेरी आयु समाप्त हो रही है, तो baba विचार में पड़ गए थे कि मेरे सेवकों का क्या होगा। तब वाराणसी आई ने भगवान baba hanumanji के सामने शब्द रखकर सेवकों के कल्याण के लिए, सेवकों को मार्गदर्शन करने के लिए अपनी आयु देकर baba को जीवन दान दिया और baba के प्राण यमराज से वापस लाकर यह साबित किया कि इस मार्ग की नारी सती अनुसया से कम नहीं है, जो नारी यमराज से लड़कर अपने पति के प्राण वापस ला सकती है। इसलिए baba ने कहा है, इस मार्ग की नारी देवी से कम नहीं है, बल्कि साक्षात देवी स्वरूप है। जिस तरह baba ने मातोश्री वाराणसी आई के सहयोग से इतनी बड़ी शक्ति को प्राप्त किया है, ठीक उसी प्रकार baba ने मानव धर्म के शिकवन में पत्नी का अपने पति के प्रति कितना सहकार्य रहना चाहिए, यह तीसरे व पांचवें नियम में बताए हैं। पति व पत्नी के बिना विचारों से यह मार्ग की शिकवन अधूरी है। दोनों का एकमत होना बहुत जरूरी है, तभी तो जीवन की गाड़ी एक पटरी पर चल सकती है। इसलिए बाबा ने नारी को एक समान समझा है। चाहकर भी मानव पत्नी के बिना अधूरा है। इसलिए आज की नारी ने मातोश्री वाराणसी आई के त्याग बलिदान से कुछ सीखना चाहिए और वाराणसी आई जैसे अपने जीवन में कार्य करना चाहिए और मातोश्री वाराणसी आई का नाम व उनके कार्य प्रत्येक नारी आगे बढ़ाकर मातोश्री वाराणसी आई का सम्मान व गर्व करना चाहिए। वाराणसी आई हमारे बीच नहीं है, लेकिन प्रत्येक नारी में विराजमान है। आपको मातोश्री वाराणसी आई को जागृत रखना है और उनसे सीखने की जरूरत है। आज 31 जुलै 2017 को मातोश्री वाराणसी आई के पुण्यतिथि पर मेरे व मेरे परिवार की ओर से श्रद्धांजलि अर्पित करते विनम्र अभिवादन करता हूँ और अपने विचारों को यही विराम देता हूँ। नमस्कार। परमात्मा एक सेवक। लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान baba hanumanji व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार.